एव्हरेस्ट का तिकाला सही तिका सही लाल.
ए प्रमोशनचे पैसे दिलेत काय? अरे माझा हात उलटा आला.
मित्रांनो, मस्त अशी प्लेटिंग करून झाली आहे माझ्या नवऱ्यासाठी. यंदा मला काय पण करून ट्रायपॉड पाहिजे बाई.
लोक बोलतात यंदा करत एक नंबर. तर नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि नवीन इयरमध्ये. तर सगळ्यांना
तुम्हाला सगळ्यांना आमच्या दोघांकडून पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. <laughs>
आपल्या नवीन वर्षात असं गुढीपाडवायला लागतं.
हे इंग्रजी नवीन वर्ष, पण हॅप्पी न्यू इयर सगळ्यांना. तर आता मी देवाची पूजा करून घेतली आहे.
हां, तर पण पहिल्या दिवसात वर्षाचा आपण म्हणजे बोलतात ना की वर्षाच्या पहिल्या दिवशी जे आपण करतो ते पूर्ण वर्षभर करतो.
दाखव. हा, आता मंदिरात नाही गेलो कारण
जसं की आज मी सकाळी उठून पहिले आंघोळ करून बघा बत्ती वगैरे लावली आहे, हे केलं.
मस्त काही पूजा वगैरे केली आहे.
मंदिरात आम्ही ठरवलेलं जायचं पहिल्या दिवशी, पण आज तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की आज कुठले मंदिर खाली नसतात, सगळे लोक जातात, सगळे लोक जातात.
खूप गर्दी असणार, खूप गर्दी असणार, तर आपण नंतर जाऊ.
तर आपल्याला शॉर्ट म्हणजे व्हिडिओ शूट करायला पण भेटणार नाही, त्याच्यामुळे थोडंसं आम्ही म्हणजे जवळच्याच कुठे मंदिर असेल तिकडेच आम्ही पाय पडतो. देव कुठेही कुठल्याही देवाच्या पाय पडलं तर एका देवाला होतं ते.
आणि हे आणि मला बोलायलाच देत नाही हा, आता तरी बोलायला दे.
हां बोल बोल, हां बोल बोल.
आणि हे वर्ष सगळ्यांना सुख समृद्धीचं आणि आनंदाचं जावो आणि सगळ्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होऊ दे.
आणि आमच्या पण.
होणारच तुमच्या आशीर्वादाने.
हो.
तर मस्तपैकी देवाची पूजा करून झाली आणि आजचा जेवणाचा बेत आहे पावभाजी. आणि दीपकचं काम आहे.
नवीन वर्षाचं पहिले नवीन रेसिपी. हो, माझं नेहमीच काम असतात तर.
बोलतो पहिल्या दिवशी जे करणार तेच आई पूर्ण वर्षभर करणार. स्वतः सकाळी पहिली आंघोळ कधीच नाही करत हा. आज आंघोळ केली, देवाची पूजा केली न सांगता, आणि इकडे काम पण करतो. म्हणजे तू वर्षभर काम करत राहणार दीप.
हा दुखला. हा नाही का?
हा हो, बघून घे काय ते. म्हणून वेळेवर आता काम ठेव.
दोघं पण मॅचिंग झालं, सफेद सफेद.
समजलं? सफेद सफेद. चला आता आपण पावभाजी बनवूया.
भेटूया. हां शीतल, आता शीतल मी आता थोडंसं काम करेन माझं, आणि आता शीतल तुम्हाला, हां शीतल तुम्हाला आता दाखवेल की पावभाजी कशी बनवतात ते.
तुम्हाला चिरून देशील ना थोडंफार? थोडंफार चिरून देशील ना? थोडंफार चिरून देशील?
हां ते हो.
दाखव. खरं सांगते मी, दाखवते. खरं सांगते, थोडं दे हेल्प म्हणून. रोज मला हेल्प करतो पूर्ण, पण आज थोडंसं चिरून दे फक्त. बारीक कांदा ह्याच्यासारखा कोणीच नाही चिरू शकत. बाबांची पण आंघोळ वगैरे झाली आहे.
अगं बाबा कपडे नाही घालून देत.
अरे मी नाही दाखवलंय,
बाबा कपडे पण घालून देत ना.
नाही दाखवलंय बाबांना. चला आता आपण किचन मध्ये जाऊ. इकडून उजेड मस्त येतो.
हे बघा मस्त असा पुदिना आणि टोमॅटोची झाड पण आली. टोमॅटो धरतील तेव्हा ठीक, पण बघू. चला आता पहिला आपण तयारी करून घेऊ. Dipak तोपर्यंत देशील ना?
हा हो.
हा डब्बा किचन मधून घेऊन आलाय लॅपटॉपसाठी. वा वा दीप, चल पटकन. हा तर असं मला चिरून दे. हा
हा काय काय आहे? फ्लावर
आणि गाजर, गाजर
आणि भोपळी मिरची आणायला लावलीस ती मला
चिरायचे तुला.
च्या गावात.
गावात ओव्हर ऍक्टिंग करू नको, हेल्प करतोस.
आणि हे बीट कशाला? बीट कशाला?
बीट पण त्याच्यात टाकायचं कलरसाठी, छान आहे तो कलर. तर मित्रांनो आता आम्ही इकडे करतोय, काय करतोय तू?
पावभाजीची तयारी.
पावभाजी प्रिपरेशन. बीट इकडे दीप मस्तपैकी शिमला मिरची कापून घेतोय. पूर्ण कापलीस? एवढी ठेवून देऊ, जास्त नको ना? नको, एकदम बारीक बारीक कापतो म्हणून मी त्याला कापायला सांगते. आणि हे मी टोपात घेतलेले फ्लॉवर, बटाटा, बटाटा नाही, फ्लॉवर आणि गाजर असं मिठाच्या पाण्यात टाकून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये काय असेल बारीक बारीक तर निघून जातं. कसं दीप?
काय तरी बोल ना.
काम करताना बोलायचं नाही.
हट.
माणसाने आपलं काम करून दाखवायचं असतं, बोलून नाही दाखवायचं.
ओव्हर ऍक्टिंगचे ना मला गजाला नको सांगू, समजलं ना? बोलत जा, नखरे नको करूस. असा काय शांत व्हिडिओ पण बघणार का सांग?
मी किती छान कापतो ते कांदे बिंदे.
ट्रेनिंग कोणाकडून घेतली आहे? ट्रेनिंग माझ्याकडून घेतली आहे. आणि हुशार आहे स्वतःच्या. डोळे नको टाकू, समजलं ना? माझी भाषा आहे, माझी गोष्ट तू नको करूस. मी तुझे डोळे नाही सोबत काय दगडाचे आहेस?
मित्रांनो, तुमची पण बायको तुम्हाला अशीच कामाला लावते का?
काय बोललास?
हा, त्यांना विचारा, त्यांच्यावर पण असंच होतं का?
काय काय? तुम्ही पण बायकोला मदत करता का?
ना, मी वेगळं विचारलं. तुमची बायको पण तुम्हाला अशीच कामाला लावते का?
लावते.
लावतात तर काय, त्याच्यात काय करू शकतो?
मित्रांनो, जर तुम्ही काम नाही केलं तर तुम्हाला खायला भेटणार नाही, माहिती आहे तुम्हाला का ते?
भेटू शकतं, पण मदत तर केली पाहिजे ती.
मग तसं नाही, खायला भेटतं म्हणजे जर केलंच नाही तर कांदेच कापले नाहीत तर जेवण कसं बनेल?
मग बायको कापू शकते, पण हेल्प असते बाबा.
मग ती संध्याकाळी 5 वाजता जेवण देईल ना तुम्हाला. जर तुम्हाला लवकर भूक लागली होती, पटकन जेवण पाहिजे असेल, थोडीशी मदत तर थोडीशी मदत केली पाहिजे.
जास्त ओव्हर ऍक्टिंग करू नकोस.
दीप काय बोलतो तू असं? खरं सांग, खरं सांग, खोटं नको बोलूस.
नाही मित्रांनो, मदत केली पाहिजे, बायकोला मदत केली पाहिजे.
किती व्हिडिओ सांगतो म्हणजे.
बिचारी दमतात, सकाळपासून कामं करून दमतात, आपण पण थोडीशी मदत केली पाहिजे.
आणि मित्रांनो, आम्ही ऑफिसमधून किती वाजता आलो माहितीये? रात्री 1 वाजता. म्हणजे 31 सेलिब्रेशन वगैरे काय नाही केलंय. सो आज आम्ही पावभाजी बनवतोय घरीच, मस्तपैकी घरीच सेलिब्रेशन. नवी
तुमच्या पण ऑफिसमध्ये काम होतं का 31ला?
सगळ्यांच्याच ऑफिसमध्ये असतं.
नसतं कोणाकोणाच्या. एवढे व्हिडिओज बघितले, सगळे जण मस्त कुठे कुठे फिरायला गेलेले. बोलतो तू नसशील ना, ऑफिस नसलं तरी जाशील हजेरी लावायला, असला तू वर्कॉलिक. आणि आमचे लवकरच भन्नाट व्हिडिओ येणार आहे.
सरप्राईज असते.
सरप्राईज सगळं दिसतं असतं सरप्राईज. मग लोक आम्हाला विचारतात नंतर मेसेज करून, अरे व्हिडिओ तर पूर्ण झाला पण सरप्राईज काय होतं?
आम्ही सांगतो काहीच नाही, जे आम्ही दाखवलं तेच सरप्राईज होतं. <laughs>
कारण का दीप करतो तेच सरप्राईज असतं.
कांदा कापताना बोट सुरीत न वाचवली. कॉपीराईट लागेल ना? <laughs>
तू बोलायला नाही लागणार,
का
तू बोलायला नाही लागणार.
का
आ पाठ दुखली बसून बसून.
दीप, हे बघ मस्तपैकी पाणी तापलंय. आता आपण त्याच्यात सगळ्या भाज्या टाकूया. मम्मा कसं करू एकट्याने? मित्रांनो, Dipak गेला आता आपल्या कामाला. तर मी तुम्हाला इकडे काय काय घेतले ते दाखवते. तसं पण दाखवलंय, तुम्हाला पण माहिती असेल पावभाजीसाठी काय काय लागतं ते, तरी पण मी दाखवते. बटाटा आणि मटार मी कुकरमध्ये लावून घेतलेला. त्याच्यानंतर हा टोमॅटो, कांदा आणि शिमला मिरची नवऱ्याने चिरून घेतलेली, म्हणजे दीपनेच. आणि हे आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट. आणि इकडे सगळं मी फ्लॉवर आणि काय ते आपलं गाजर उकडत घातलंय. आता बीट पण टाक, त्याच्यामध्ये बीट आणि मीठ दोन्ही पण टाकूया. सकाळीच आपण गाडीचा आवाज मला बोलला, सकाळीच आपण मस्तपैकी व्हिडिओ बनवूया हा नवीन वर्षाची. आता ही कधी येते तुम्हाला नाही माहिती, मला कधी येईल ते. असा खोटारडा माणूस असा भेटलाय मला, नवसाचा दिवा. चला
दाखव, फोन दाखव. तुला बघितलं, मदत नाही केली म्हणून बघा मारते मला.
मदत नाही अजिबात. मला बोलला सकाळी, तू काय बोललास
रडते कशाला?
सकाळी? बोलला की आपण नवीन वर्षाची सुरुवात मस्तपैकी दोघांनी ब्लॉग बनवून करायची, आणि आता बसला तिकडे लॅपटॉप घेऊन.
मग सुरुवात मी सुरुवात केली की नाही ब्लॉगची? तू मी तुला बोल ना, ब्लॉगची सुरुवात करूया आपण दोघांनी.
बाबा
मी त्याला बोलली फक्त फक्त 2 मिनिटं ते स्मॅश करून दे. ना मी हे बघ एवढं मी स्मॅश केलं, फक्त म्हटलं थोडंसं स्मॅश करून दे, तर लगेच झाला पिवळा लाल. स्मॅश करून घ्यायचं छान. मी उगाच तुला क्रेडिट देते सिर्फ सगळं हे करायचं. इकडे दीप एवढं फास्ट नाही करायचंय, तू कोणाचा राग काढतोयस?
जा.
नवीन वर्षाचा माझा ना त्याच्या वाटतं काय. बायकोचा राग आला तर पावभाजी स्मॅश करा. दीप बस बस बस.
झालं झालं.
असं वाटतं तुला चेपून टाकू.
चिपून टाकू? तू मला कसं चिपू शकतेस?
धर. मन जाई जाई जाई.
सकाळपासून ना नुसतं एकच गाणं लावलंय, मैंने जाई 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 करून.
दीप असं कर ना मला विसरून.
अरे माझा हात उलटा आला.
ते दीप तुम्हाला असा करून एकदम कुठे जातात गोवा बिवाला.
अगं थांब ना, स्वतःच काय तेस
मग तू घेणार का मला? जाई, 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 विसरून.
चिपतोयस मला. पागल.
तू चेपला नाही असं वाटतंय मला नवीन वर्ष आहे म्हणून.
मला वाटतं मारलं असतं मला.
चल दाखव दाखव इथे तुझी बायको किती छान जेवण बनवते ते.
मला वाटलं की बघ माझी बायको किती छान दिसते ते.
मस्त आहे ना? मला हा कलर खूप आवडतो.
काय ते नुसते करून काय त्याच्यानं काय भेटतं तुम्हाला?
असं कर ना, असं कर ना, जरा असं वाटतं की मी बारीक झाले.
असं असं करून काय वाटतं, काय भेटतं तुम्हाला?
चेहऱ्याची जॉ लाईन <laughs> असंच बोलते. दीप असं कर, आपण एक थंबनेलसाठी फोटो काढू.
काय मुली कोण मुली बघत असतील हे व्हिडिओ तर मला ह्या मागचं हां आमच्या
दीप थंबनेलसाठी फोटो काढ. कोण मुली बघणार सगळ्या मुलीच बघतात, मैत्रिणी बघतात, मैत्रिणी पण बघतात ना.
मुलं पण बघतात, मुलं पण बघतात ना. हां, जे लोक व्हिडिओ बघत असतील, मुलं मुली किंवा कोणी, त्यांना सांगा की हे काय म्हणजे काय कुठून ट्रेंड झाला हा, काय असं आहे.
प्लस
त्यांचं असंच असतं. एवढं उंच कशी झाली तुझा? हे बघा, तेच बोला, अशी उभ्या उभ्या असताना पटकन अशी वरती कशी झाली?
दीप फोटो काढला.
बाबू
बोल साबू.
चल आठवण्याचा साबू चल. मी तुला लवकरच हे लॅपटॉपचं स्टँड घेऊन देईन ना घरी काम करायला, कारण सुट्टी असली तरी पण तसंच उपयोगच नाही आहे. घरी आपल्याला कामच करायचं आहे. डेस्क घेऊया का? एक डेस्क तयार करूया तुझ्यासाठी. हां
त्यापेक्षा त्या टेबल असं चांगला होता.
नाही, डेस्क तयार करते ना, म्हणजे असं प्रॉपर तुला वाटणारच नाही की तू ऑफिसमध्ये आहेस की कुठे आहेस. चालेल?
नको एवढं नको,
तोंड बघ स्वतःच.
मस्त आहे ना. हेच ते बघून तू 2 वर्ष आधी मला हो बोललेलं.
फसली.
काय
वाचली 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 रे वाचली.
ऐकलं नाही, फसली समजते.
दुसऱ्याच्या जाळ्यात फसण्यापेक्षा वाचली.
ऐकलं नाही.
Will you marry me?
असं भेटला नसतं तुला हा अशा.
मित्रांनो, तुम्ही तो व्हिडिओ मूवी बघितलाय का?
नंतर मित्रांनो नंतर सांग. नाही.
एप्रिल
99.
99 एक नंबर आहे.
गाणं बोल.
मन जाई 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 विसरून वाट.
तर सगळ्यात पहिले आपण घेणार आहोत कढई तापून आणि त्याच्यामध्ये टाकलंय
कढई तापवायची, कढईमध्ये तेल तापवायचं.
तेल तापवायचं. जास्त बोलू नका, जास्त बोलू नका.
लोक लोक म्हणतील कढई तापवायची मग,
ज्यातलं तुम्हाला माहिती आहे तिकडेच बोला, समजलं ना? तुम्ही कामाच्या बद्दल बोलू शकता, मी इकडचं बोलू शकते कारण मी त्याला चांगलं येतं मला ते.
म्हणून बोलायचं कढई तापवा. भूक लागल्या का शीतल तुला? म्हणून दिसून येतं ते.
हो चल आता हे तापली आहे, आता आपण कांदा टाकून घेऊया.
पावभाजीची रेसिपी बघ. हा कांदा मित्रांनो मी कापलाय, टोमॅटो मी कापलाय, पण मी कापलाय.
हो
बघा किती मस्त कापलाय.
पोस्टर लावू काय?
चल कधी कधी
बाप नाही का,
जर मी कांदा वगैरे नीट कापला नाही तर तुझ्या जेवणाला पण चव येणार नाही, समजलं?
म्हणूनच मी तुला कापायला सांगते, म्हणूनच मी तुला कापायला सांगते रे भाई बहन. टोमॅटो टाकायचा.
मग टाक ना.
नवऱ्याने कापलेला टोमॅटो टाकला की भाजी एकदम मस्त बनते. मैत्रिणींनो, मित्रांनो, तुम्हा दोघांचं
मित्रांनो, हे काही नाही आहे, पुढच्या वेळी तुम्ही कांदा कापावं, टोमॅटो कापावं म्हणून, बाकी काही नाही.
समजलं तुला आलेले. मला वाटलं काही समजतच नाही, मला वाटलं तू आहेस <laughs> मंद.
काय
थोडंसं जिरं टाकते मी. नसेल
झोप यायला लागली शीतल मला, मोबाईल पकडून
तुला कामं करताना झोप नाही येत ऑफिसची.
येते, पण झोपला झोपला तो मग.
हे बघा
अगं हो,
दाखव नीट, फ्रंट कॅमेरा नको दाखव, दुसरा कॅमेरा दाखव.
अगं हो, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, बस बस.
आलं लसूण पेस्ट टाकायची.
हे मीठ मीठ टाकू शकत नाहीस ना, शायनी मध्ये टाकते.
अशी टाकली की जरा जरा जास्त चव येते भाजीला.
चव बी काय नाही ते, ते ह्याच्यामध्ये बघतात ना, मास्टर शेफ बनतात त्याच्यामध्ये बघतात ना, ते असे असे असं मीठ टाकताना असे ते बघा दाखवतात.
ए गप्प बस, तुला पण आवडतं समजलं, तुला पण आवडतं असं टाकायला.
काय मला आवडतं काय चल
हो अँगल बघा,
बघा बघा अँगल बघा.
थोडासा मीठ. फाटणार आहे व्हिडिओ, फाटणार आहे.
टाका.
असाच उलटा घे ना कॅमेरा, मस्त दिसेल मग. मस्त दिसेल मग.
नाही.
इथे होता. त्याच्यानंतर याच्यामध्ये भोपळा मिरची, ढबू मिरची म्हणतात कोण कोण भोपळा मिरची. मार फक्त तुम्हाला नवीन वर्षाचं.
का आला?
मारलंस.
हा? अरे तुझा व्हिडिओ चालू आहे शीतल,
बघा आता पुन्हा मारलंस तर बघ.
व्हिडिओ चालू आहे. व्हिडिओ चालू असताना तुला आता लोक सांगतील. तू हल्लो पण नाही उगाच, म्हणजे साडी काय ते.
मी बघते इकडून, मला मागे पण डोळा आहे.
काय बघते माझ्याकडे कुठे?
हे बघ,
काय म्हणते?
हात उचललाय आता.
कधी? <laughs> हे बघ,
मागून बिचिंग करतोय ना तू, काय काय बोलतोयस ना मला. मी इकडे करतोय तर.
मागून मी पुढून बोलेन. आयला मित्रांनो, काय बोललो पण नाही, फक्त तोंड हलवलं तर एवढं खोकला आलाय.
ते आता मालवणी मसाला, आम्ही कोणता पण पदार्थ असला मालवणी मसाला टाकतोच, Because I am Malvani.
सवयच आहे. हो मस्त का?
हा आणि एव्हरेस्टचा तिका लाल.
मालवणीची स्पेलिंग बोल काय.
ए चल निघ. हे बघ, एव्हरेस्ट का तिका लाल, सही तिका सही लाल.
ए प्रमोशनचे पैसे दिलेत काय?
अपने को नहीं आता है प्रमोशन, हम फुकट में करते हैं. फुकट में तो दे दो, मसाला तो मिलेगा. हे ते पाणी होतं ना बीटचं, ते थोडंसं टाकते आणि थोडंसं हे टाकायचं,
हा, थोडस हे टाकायचं आणि थोडस ते टाकायचं.
थोडंसं कसुरी मेथी. घिसके डालना भाई, घिसके.
अशी हाताने घिसून टाकायचा.
मॅश केलेली जी भाजी आहे ना ते टाकूया. चला टाकूया. बीटचा छान असा रंग आलाय आणि आपला कॅमेरामॅन गेलाय काम करायला. ते तुम्हाला असंच बघावं लागेल. पूर्ण मिक्स करून दाखवते. हा आपण ह्याच्यात टाकूया एव्हरेस्टचा, एव्हरेस्ट नाही, सुहानाचा पावभाजी मसाला. बघा, सो 2 चमचे टाकूया. मी इकडे सगळं करते तरी पण तुमचा मित्र येत नाही. तर ना मी आता काहीतरी बोलते की मला लागलं म्हणून, तो बघूया येतोय का. ऐ ग, चटका लागला, चटका लागला. आता कसा आलास? लागला तरी पण थोडासा चटका लागला बघ.
तर हे असं बटर टाकू, अमूल बटर, आणि पाव शेकून घेऊ. ओके. आणि
हे एवढाच टाकलास? ते लोक पाव भाजीवाले किती किती टाकतात?
पण तू माझी भाजी खाऊन बघ आणि मग बोल बटर न टाकलं. हे आता कोथिंबीर टाकायची वरून मस्तपैकी अशी.
मित्रांनो, तुम्ही सांगा तुम्हाला कशी दिसते भाजी. आता तुम्ही खाऊ तर शकत नाही, खाणार मी. तुम्ही सांगा तुम्हाला कशी दिसते ती.
मस्त दिसते मित्रांनो, मस्त.
तू कसं सांगतास ते सांगतील ना.
वाव, मी सांगते ना इथे स्वस्त स्वस्त.
पटापट पाव भाज सर, पटापट वाजले किती ते बघ.
मित्रांनो मस्त असं बटर लावून घेऊया पावांना. कॅमेराने हे नाही जमत आहे, ट्रायपॉड घेतला पाहिजे. नवऱ्या मला ट्रायपॉड घेऊन दे. ए नवऱ्या मला ट्रायपॉड पाहिजे यंदा. चला यंदा मला काय पण करून ट्रायपॉड पाहिजे बाई.
लोक बोलतात यंदा कर्तव्य आहे, तू बोलतात यंदा ट्रायपॉड आहे,
यंदा कर्तव्य होऊन गेलं, आता हेच करायचंय.
यंदा ट्रायपॉड आहे.
मित्रांनो मस्त अशी प्लेटिंग करून झाली आहे माझ्या नवऱ्यासाठी. आणि तुम्ही सांगा, बघून तर छानच दिसतीये. आता टेस्ट करून सांगेल तुमचा दीपक भाऊ. खाऊन सांग कसं झालंय, कसं दिसतंय सांग.
दिसायला तर छान दिसतंय
लिंबू
शीतल, दिसायला तर मस्त लागतंय का?
लागतंय, दिसायला मस्त लागतंय ना.
हा, असं खायला पण मस्त लागेल. बघूया, खाऊन बघूया. एक नंबर
मला वाटलं मला भरवतेस एक नंबर बोलून. खरंच सांग कशी झाली आहे.
छान झालं, छान झालं, मस्त झालं.
एक नंबर झाले, एक नंबर. तू बोलला पाहिजे असं.
कांदा बिंदा टोमॅटो कोणी कापलेला? शीतल नाही, खरंच चांगली बनले. आपण बाहेर खातो ना गाडी होती त्याच्यापेक्षा पण खूप छान झाले.
खरंच ना, वाव.
तू गाडी टाकू शकते पावभाजीची.
आणि तू गाडीवर भांडी घासायला,
मी कांदा बिंदा कापून द्यायला.
भांडी घासायला. आता पटापटा खा आणि भांडी पण घासायची आहेत. तर मित्रांनो मस्तपैकी पावभाजीवर ताव मारले आम्ही, मस्तच झालेली.
आणि पावभाजी एक नंबर झालेली आहे मित्रांनो, काय पण बोला, मस्त केलेली आहे.
तर तुम्ही न्यू इयरला काय काय केलं नक्की कमेंट करून सांगा.
देवळात वगैरे काही गेलो नाही कारण का आज खूप गर्दी असणार देवळामध्ये.
हां.
तर लवकरच आपण जाऊ मंदिरात.
हं. हो.
प्लॅन्स आहेत तर होतील पूर्ण सगळे.
आम्ही गेलोच तुम्हाला दाखवू. आणि सगळे आम्ही सगळेच जाणार, बाबांना वगैरे पण घेऊन जाणार सगळ्यांना.
बघू कधी जमतं ते.
एकदम साधं सिम्पल new year celebration झालेलं आहे आमचं. आणि
कारण मेन म्हणजे आमचं 31st पूर्ण ऑफिसमध्ये गेला. पूर्ण म्हणजे 2 दिवस मंथ एंडिंग होतं, त्याच्यामुळे ऑफिसमध्ये सगळं गेलं, त्याच्यामुळे आम्हाला सेलिब्रेशन म्हणजे काहीच नाही.
दीप आपल्याला गोल्स पण तयार करायचे आहेत. हा आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतोय आणि आम्ही पण गोल्स तयार करणार की आपल्याला 2026 मध्ये काय काय करायचं आहे, काय काय आपल्याला पाहिजे, त्याच्या दिशेने आपण
हां हां आता हां आणि तुम्हाला पण खूप साऱ्या नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटले आहेत की तुम्हाला फक्त आमचे डेली ब्लॉग्स किंवा रेसिपी वगैरे बघायला खूप काय काय आहेत गोष्टी आहेत, ते तुम्हाला पण नवीन नवीन बघायला भेटतील आमच्या व्हिडिओमध्ये, आमच्या चॅनलमध्ये.
गोष्टी आहेत. आम्ही ट्राय करू. आमच्या चॅनलला आता फेबमध्ये 1 इयर कंप्लीट होईल, त्याच्या अगोदर प्लीज 1000K करा आणि
आणि आम्ही टाकलेले व्हिडिओ आता नक्की बघा. तुम्हाला काय त्याच्यामध्ये सजेशन असतील तर कमेंट करून नक्की सांगा.
नक्की सांगा. कमेंट्स येत नाही त्यामुळे आम्हाला काही समजत नाही.
हां, तर मध्ये मध्ये आम्ही आता आता आम्ही चॅलेंजेसचे व्हिडिओ पण येतील तुम्हाला 1-2 दिवसामध्ये.
आणि तुम्ही व्हिडिओ बघत असाल हां ते पण नक्की बघा.
हां.
आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तोपर्यंत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.
आणि चॅनलला
सबस्क्राईब करा
भेटूया आपण.
नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.